नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज सात मार्च आणि सात मार्च आपण दररोज सकाळी साडेसहा वाजता महत्वाचे चालू घडामोडीचे वीस प्रश्न पाहतो आणि सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी जो एक उपक्रम सुरू केला जेणेकरून प्रत्येक मराठी पोराला याचा उपयोग मदत व्हावी. ठीक आहे, ओके, चालू चालू करूया. भारतीय नौदलाने I S गुलदार हा जहाज कोणत्या राज्याला देण्यात आली आहे? तर कालचा प्रश्न होता, उत्तर होतं मित्रांनो महाराष्ट्र राज्य. ठीक आहे, चलो पहिला प्रश्न आजचा, मोबाईल वर्ल्ड वर्ल्ड काँग्रेस दोन हजार पंचवीस मध्ये भारताचे प्रतिनिधित्व कोणत्या मंत्र्यांनी केले आहे? तर उत्तर आहे ज्योतिरादित्य सिंधिया यांनी केलेलं आहे. केंद्रीय दळणवळण मंत्री ज्योतिरादित्य एम सिंधिया यांनी स्पेनमधील बार्सिलोना येथे झालेल्या प्रतिष्ठित मोबाईल वर्ल्ड काँग्रेस पंचवीस मध्ये भारताचे प्रतिनिधित्व केले. त्यांच्या भेटीदरम्यान त्यांनी उद्योग क्षेत्रातील आघाडीच्या नेत्यांशी संवाद साधला, महत्वाच्या सत्रांना सत्रांना संबोधित केले आणि अभूतपूर्व तंत्रज्ञान नवकल्पना पाहिल्या. ठीक आहे, एम डब्ल्यू सी पंचवीस मधील भारताच्या सहभागाने त्यांचा जलद फाय जी विस्तार, सर्वात कमी डेटा दर, स्वदेशी दूरसंचार पायाभूत सुविधा आणि मजबूत सायबर सुरक्षा चौकट अधोरेखित केली. आणि या पूर्णपणे काँग्रेसला म्हणजे मोबाईल वर्ल्ड काँग्रेसला भारताचे प्रतिनिधी म्हणून ज्योतिरादित्य सिंधिया हजर होते, कारण की ते देशाचे दळणवळण मंत्री आहेत. ठीक आहे, दुसरा प्रश्न, कोणत्या राज्याच्या रोपवे प्रकल्पाच्या बांधकामाला मंजुरी दिली आहे? मित्र हो, उत्तराखंडच्या राज्याच्या रोपवे प्रकल्पाच्या मंजुरी दिलेली आहे. तर काय आहे, पर्वतमाला प्रकल्प त्याचं नाव आहे. पर्वत पर्वतमाला प्रकल्प तेवीसचा आहे. ऍक्च्युली उद्देश काय, डोंगराळ भागात संपर्क सुधारणे. नोडल मंत्रालय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय अंतर्गत येतो. अंमलबजावणी एजन्सी आहे नॅशनल हायवे लॉजिस्टिक मॅनेजमेंट म्हणजे N H L M L N H A I एक विशेष उद्देश वाहन आहे. हा प्रकल्प सार्वजनिक खाजगी भागीदारीद्वारे भारत सरकारच्या सुमारे साठ टक्के योगदानाच्या समर्थनाद्वारे राबविण्यात येत आहे. रोपवेचे फायदे, लास्ट माइल कनेक्टिव्हिटी आणि पर्यावरणासह अनुकूल कठीण भूभागासाठी आदर्श. ठीक आहे, ओके. तिसरा पॉइंट लक्षात ठेवा. तिसरा प्रश्न, सध्या चर्चेत असलेले टांगानिका सरोवर कोणत्या खंडात आहे? तर उत्तर आहे आफ्रिका खंडात आहे. ठीक आहे, थोडं टांगानिका सरोवराबद्दल आपण पाहूया. टांगानिका सरोवर आफ्रिकेतील सर्वात दुसरे मोठे सरोवर. मुख्य माहिती, खंड आफ्रिकामध्ये मित्रांनो. देश टांझानिया, कांगो लोकतांत्रिक प्रजासत्ताक, बुरुंडी, झांबिया या क्षेत्रात आहे. झांबियाबद्दल सांगायला म्हटलं तर आता सध्या तुम्ही ऐकलं असेल की बाबा तांबे उत्पादन. ठीक आहे, क्षेत्रफळ बत्तीस हजार नऊशे चौरस किलोमीटर, खोली सरासरी पाचशे सत्तर मीटर, कमाल चौदाशे सत्तर मीटर, जगातील दुसऱ्या क्रमांकाचे खोल सर सरोवर आहे.
ठीक आहे, लांबी सुमारे सहाशे त्र्याहत्तर किलोमीटर, जगातील सर्वात लांब गोड्या पाण्याचे सरोवर आहे आणि पाणी प्रकार पूर्णपणे गोड आहे. ठीक आहे, ओके. तांगानिका सरोवर कुठे आहे मित्रांनो? लक्षात ठेवा, आफ्रिका खंडात आहे. ओके, चौथा प्रश्न पाहतोय, जगातील सर्वात महागडे चलन कोणत्या देशाचे ठरले आहे? तर लक्षात ठेवा, कुवेती दिनार देशाचे, कुवेती दिनारचे ठरलेले आहे. ठीक आहे, म्हणजे कुवेत देशाचे ठरलेले आहे. पॉईंट खूप महत्वाचा आहे. पाहूया आपण डिटेल. कुवेती दिनार आहे ना, कुवेती दिनार त्यावेळी सर्वात महागडे चलन आहे. कुवेती दिनार सर्वात महागडे का आहे? तर स्थिर आणि मजबूत अर्थव्यवस्था. कुवेत हे तेल उत्पादक देश असून तोट्याशिवाय सरप्लस मध्ये अर्थव्यवस्था आहे, म्हणून शंभर टक्के महागडे आहे. उच्च परकीय गंगाजळी, कुवेत सरकारकडे मोठ्या प्रमाणात परकीय गंगाजळी भरपूर आहे. संपत्ती आणि लोकसंख्येचे प्रमाण कमी, लोकसंख्या जास्त उत्पन्न. चलनाची मागणी, कुवेती दिनार प्रामुख्याने तेल व्यापारासाठी वापरला जातो. चलन धोरण, कुवेतचे चलन डॉलर किंवा इतर प्रमुख चलनांशी संलग्न नसून ते एक व्यक्तिगत बास्केट प्रणाली वापरते. ठीक आहे, करन्सी बास्केट त्याला म्हणतात. कुवेती दिनार किती भारतीय रुपये आहे मित्रांनो? एक कुवेती डॉलर म्हणजे दोनशे सत्तर ते दोनशे ऐंशी रुपये होतं. लक्षात ठेवा भारताचं. ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन पाचवा, उरुग्वे देशाच्या राष्ट्रपतीपदी ठीक आहे कोणाची नियुक्ती झाली आहे? तर उत्तर आहे या यामन यामुंडू यामांडू आरसी. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, हे उरुग्वे देशाचे राष्ट्रपतीपदी निवड झाले. मग अमेरिकेचे कोण आहेत? Donald Trump. Vladimir Putin कोणाचे? रशियाचे. उरुग्वे देशाची माहिती पाहायला गेलं, राजधानी आहे मोंटेव्हिडिओ. ठीक आहे, चलन उरुग्वियन पेसो. लक्षात ठेवा, उरुग्वे हा दक्षिण अमेरिकेतील देश आहे जो ब्राझील आणि अर्जेंटिनाच्या मध्ये स्थित आहे. मोंटेव्हिडिओ हा देशातील सर्वात मोठे शहर आणि आर्थिक केंद्र आहे. आणि ब्राझील बद्दल आता म्हटलं गेलं तो ओपेकचा सदस्य देश आहे सध्या आपण पाहायला गेलं तर. ठीक आहे, सहावा प्रश्न पाहूया मित्रांनो, सिक्स नंबरचा question, Indian Express Excellence in Governor पुरस्कार खालीपैकी किती श्रेणीमध्ये दिला जातो? तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, किती श्रेणीमध्ये दिला जातो असा आपल्याला सिंपलचा प्रश्न विचारलाय मित्रांनो. तर आपण जर पाहायला गेला तर तो टोटल सोळा श्रेणीमध्ये हा पुरस्कार दिला जातो. किती मित्रांनो? सिक्स्टीन श्रेणीमध्ये हा पुरस्कार दिला जातो. ही त्याची तिसरी आवृत्ती आहे. या सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी हजेरी लावली. समाज कल्याण ते कृषी शिक्षण तंत्रज्ञान सोळाशे मध्ये हा सॉरी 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 तंत्रज्ञान मध्ये हा पुरस्कार दिला जातो. ठीक आहे, सोळाशे चुकून आले मित्रांनो, समाज कल्याण ते कृषी शिक्षण तंत्रज्ञान मध्ये. ठीक आहे, प्रत्येक क्षेत्रात हा पुरस्कार दिला जातो. इंडियन एक्सप्रेस समूहाचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक कोण आहे? विवेक गोयांक आहेत. कोण आहेत? विवेक गोयांक. ठीक आहे, सातवा प्रश्न पाहतो मित्रांनो आपण. सातवा प्रश्न पाहतोय, खालील कोणत्या तमाशा कलावंत वयाच्या अडुसष्ट वर्षी निधन झाले? तर लक्षात ठेवा, संध्या माने सोलापूरकर यांचे निधन झालेले आहेत. हे तमाशा कलावंत आहेत.
राष्ट्रपती पदक विजेता तमाशी सम्राज्ञी विठाबाई भाऊ मांग नारायणगावकर यांच्या पावलावर पाऊल ठेवून महाराष्ट्र गाजवणाऱ्या त्यांच्या या कन्या संध्या रमेश माने सोलापूरकर यांचे निधन झाले. त्यांना राज्याचा विठाबाई भाऊ मांग नारायणगावकर म्हणजे त्यांच्या आईच्याच नावाने सुरू केलेला पुरस्कार दोन हजार तेवीस मध्ये मिळाला. ठीक आहे, पॉईंट महत्वाचा आहे, संध्या माने सोलापूरकर. ठीक आहे, ओके. आठवा प्रश्न, एक दिवसीय क्रिकेटमधून स्टीव्ह स्मिथ यांनी निवृत्तीची घोषणा केली असून ते कोणत्या देशाचे खेळाडू आहेत? ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ते कोणत्या देशाचे, नुकतेच त्यांनी काय केले मित्रांनो, आता निवृत्तीची घोषणा घेतली. ठीक आहे, मग देशाच्या पहिल्या विधी सचिवपदी टिंबटिंब यांची नियुक्ती करण्यात आली. ठीक आहे मित्रांनो, माहित असणं आवश्यक आहे हे सुद्धा, कोणाची नियुक्ती करण्यात आली तर उत्तर आहे रा-, अंजू राठी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. भारतीय विधी सेवा अधिकारी अंजू राठी राणा यांची विधी सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली. विशेष म्हणजे या पदाची जबाबदारी पहिल्यांदाच एका महिलेकडे देण्यात आली आहे. राणा यांनी सतरा मध्ये कायदा मंत्रालयात मा सहसचिव म्हणून का पदभार स्वीकारला होता. याआधी दिल्ली सरकारमध्ये अठरा वर्ष सरकारी वकील म्हणून त्यांनी काम केलेले आहे. आता अंजू राठी लक्षात ठेवा, राणा यांची देशाच्या पहिल्या विधी सचिवपदी पहिली महिला असं म्हटलं जातं, त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, ओके. चला दहावा प्रश्न पाहतोय, तीनशे एकदिवसीय सामने खेळणारा सातवा भारतीय क्रिकेटपटू कोण आहे? आपल्याला असा प्रश्न विचारलाय. बघा, तीनशे एकदिवसीय सामना खेळणारा सातवा भारतीय खेळाडू क्रिकेटपटू कोण आहे? तर विराट कोहली आहे. कितवा मित्रांनो? सातवा भारतीय क्रिकेटपटू आहे, तीनशे सामने खेळणारा. नेक्स्ट अकरावा, कोणत्या राज्यात पहिले सहाय्यक उत्पादन केंद्र स्थापन केले जाणार आहे? पहिले सहाय्यक लक्षात ठेवायची गोष्ट आहे, तर ते त्रिपुरामध्ये सुरू करण्यात येणार आहे. कुठे? त्रिपुरामध्ये. ठीक आहे, ओके. आपण पाहतोय बारावा प्रश्न. ठीक आहे, हा मित्रांनो, आपण जर खरंच रिअल आपण जर प्रॉपरली अभ्यास करत असाल, कुठली स्पर्धा परीक्षा असू दे, त्यासाठी खूप उपयुक्त असा भाग आहे जो करंट अफेअरचा. आणि करंट अफेअर्स आपण प्रॉपर केलं मित्रांनो तर आपला एकही मार्क जाणार नाही, जेणेकरून जीकेचे काही जातील पण करंट अफेअरचा एकही जाणार नाही. आणि उपयुक्त असा परिपूर्ण घटक आहे मित्रांनो. मग तुम्ही ग्रुप डी द्या किंवा एमपीएससी द्या किंवा पोलीस भरती करा, प्रत्येकासाठी करंट अफेअर महत्वाचा आहे. आपण खूप विचार करून रोजचे वीस प्रश्न घेतो, जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्याला उपयुक्त असा झाला पाहिजे. आणि उपयुक्त झाला म्हणजे काय की बाबा कोणता प्रश्न कधी येईल हा सांगता येत नाही, परंतु आपण दररोजचे वीस प्रश्न घ्यायचा मूळ उद्देश एवढा आहे की, की प्रत्येक प्रश्न आपल्या ताकदीचा आणि पॉवरफुल निर्माण व्हावा, हा या उद्देशाने मी माझं काम करतोय. ठीक आहे. बारावा, नुकताच आंतरराष्ट्रीय निशस्त्रीकरण आणि अप्रसार जागरूकता दिवस कधी साजरा केला जातो? तर उत्तर आहे पाच मार्च रोजी साजरा केला जातो. तेरावा, हायड्रोजनवर चालणाऱ्या हेवी ड्युटी ट्रकची अलीकडे चाचणी कोणी केली आहे? तर मित्रांनो टाटा कंपनीने केलेली आहे. कोणी केली मित्रांनो? टाटाने केलेली आहे.
चौदावा प्रश्न, फिफाने दोन हजार सव्वीसच्या विश्वचषक स्पर्धेत अलीकडे कोणत्या देशावर बंदी घातली आहे? रशियावर घातली आहे, कांगोवर घातली आहे, पाकिस्तानवर घातली आहे, वरील तिन्ही देशावर घातलेली आहे. पुढे पंधरावा प्रश्न, महाराष्ट्र सरकारने मेटाच्या भागीदारीत सुरू केलेल्या चॅटबॉट बॉटचे नाव काय आहे? ठीक आहे, हा सुद्धा आपल्याला खूप पॉईंट महत्वाचा आहे. त्याचं नाव आहे आपले सरकार, हे त्याचं नाव आहे. आपले सरकार चॅटबॉटच्या मराठी, इंग्रजी, हिंदी या तीन भाषांमध्ये उपलब्ध असेल. मजकूर आणि आवाज या दोन्ही माध्यमातून सेवा देऊ शकेल तो. सोळावा प्रश्न मित्रांनो लक्षात ठेवा, I H H M चे अध्यक्ष यांना व्हायब्रंट इंडियन ग्लोबल समिट पंचवीस मध्ये आतिथ्य आणि तंत्रज्ञानाद्वारे शिक्षणात जीवनगौरव देऊन सन्मानित करण्यात आलेले आहे. तर कोण आहे ते? डॉक्टर सुब सुब्रोनो बोस यांची निवड करण्यात आलेली आहे. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. कोणता देश जगातील तिसरा सर्वात मोठा जैव इंधन उत्पादक देश बनला आहे? तर तो आपला देश भारत देश बनलेला आहे. लक्षात असू दे, भारत देश बनलेला आहे. अठरावा प्रश्न, नुकत्याच प्रसिद्ध प्रसिद्ध झालेल्या देशातील पहिल्या रिव्हर डॉल्फिन गणनेच्या अहवालानुसार भारतात किती नदी डॉल्फिन आढळले आहेत? हा पण पॉईंट खूप महत्वाचा आहे. सहा हजार तीनशे सत्तावीस डॉल्फिन आढळलेले आहे. एकोणीसावा प्रश्न, भारताचे पाच वेळा ऑलिम्पियन आणि दहा वेळा राष्ट्रीय टेबल टेनिस चॅम्पियन टिंबटिंबने चेन्नईमध्ये डब्ल्यू टी टी स्टार स्पर्धकांसह निवृत्तीची घोषणा घेतली केली. तर उत्तर शरद कमल यांनी निवृत्तीची घोषणा केलेली आहे. विसावा प्रश्न, S and P global sustainability ranking पंचवीस मध्ये कोणती बँक अव्वल ठरलेली आहे? तर उत्तर आहे याचं एस बँक ठरलेली आहे. ठीक आहे, आणि आजचा प्रश्न प्रत्येकासाठी महत्वाचा आजचा प्रश्न, कारण की प्रत्येक प्रश्न आपण रोज घेतो, पण आपल्याला महत्वाचा भाग म्हणजे आजचा प्रश्न जरी उत्तर आपण देणं खूप गरजेचं आहे. अलीकडेच भारताने कोणत्या वर्षापर्यंत क्षयरोगापासून मुक्ती मिळवण्याचे लक्ष ठेवले आहे? ऑप्शन आहे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस. आपण कमेंटमध्ये सांगावं की ह्याचं उत्तर काय असणार आहे. ठीक आहे मित्रांनो, सर्व ते सर्व प्रश्न आपण घेतले. प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा आहे आणि प्रत्येक प्रश्न आपण अभ्यास करणं गरजेचं आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइमाला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.